नमस्कार माझ्या बालमित्रांनो, कसे आहात सगळे? कोपरा आठवणींचा मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एक छान गोष्ट बघणार आहोत. ही गोष्ट आहे एका सशाची. आणि ससा कसा असतो? भित्रा. तर तुम्हाला छान छान गोष्टी ऐकायला आवडतात ना, हो की नाही? हो ना, कारण गोष्टींमधून तुम्हाला काय चांगलं आणि काय वाईट यातील फरक समजतो. चला तर आपण आता गोष्टीला सुरुवात करूया. गोष्टीचं नाव आहे भित्रा ससा. तर आपण गोष्टीला सुरुवात करूया. एक होता ससा, पांढऱ्या रंगाचा, मऊ मऊ केसांचा, बिळात राहायचा, इकडे तिकडे धावायचा, कोवळे गवत खायचा. पण तो होता भित्रा. पाने सळसळली की भ्यायचा, कुठे खट्टू आवाज झाला की दचकायचा. भारीच भित्रा. एकदा झाली गंमत. जोराचा वारा आला. झाडाचे पान सशाच्या पाठीवर टपकन पडले. झाले. सशाला वाटले आभाळ फुटले तुटले, आपल्या पाठीवर पडले. बिचारा ससा घाबरला, सैरा वैरा पळत सुटला. ओरडू लागला, पळा रे पळा. त्याला भेटले एक हरीण. ते म्हणाले, सशा का रे पळतोस? ससा म्हणाला, अरे आभाळ फुटले तुटले, माझ्या पाठीवर त्याचा एक तुकडा पडला. पळ पळ, तू सुद्धा पळ. हरीण घाबरले. सशाबरोबर ते सुद्धा पळू लागले. वाटेत भेटले माकड. ते म्हणाले, अरे हरणा, का पळतोस रे? हरीण म्हणाले, असा विचारतोस काय? अरे बाबा, आभाळ फाटले, सशाच्या पाठीवर पडले. माकड म्हणाले, अरे बापरे. माकडही घाबरले. ते पण धूम पळत सुटले. त्यांना भेटला सिंह. तो म्हणाला, माकडा का रे पळतोस? माकड म्हणाले, आभाळ फाटले, सशाच्या पाठीवर पडले. महाराज तुम्हीही पळा, आपला जीव वाचवा. सिंह म्हणजे जंगलाचा राजा, तो कसा घाबरतो? त्याने सशाला म्हटले, तुझ्या पाठीवर आभाळ पडले, मला दाखव पाहू. सशाने इकडे पाहिले, तिकडे पाहिले, वर पाहिले, खाली पाहिले, पण आभाळ कुठे दिसेना. मग ससा आणखीच घाबरला. ते पाहून सिंह खो खो करून हसू लागला. मग माकड आणि हरिणही हसू लागले. सशाने त्यांचे हसणे ऐकले आणि तो फारच घाबरला. टुनटुन उड्या मारीत धूम पळाला, बिळात घुसला आणि रामराम म्हणत बसला. असा होता भित्रा ससा. तर पाहिलं मित्रांनो, खरंच आभाळ पडलं होतं का? नाही. तर सशाने झाडाचं पान पडलं होतं, त्याला आभाळ पडलं असं समजून तो धावू लागला. तर असं न करता आपल्याला परिस्थिती काय आहे ते समजून घ्यायचं आहे. ठीक आहे. तर आता आपण ह्या गोष्टीतील काही चित्र बघूया. तर हे पहा, पहिल्या चित्रामध्ये ससा बसलेला आहे झाडाखाली आणि झाडाचं एक पान सशाच्या अंगावर पडताना दाखवलेलं आहे. ठीक आहे. आणि पाठीवर पान पडताना ससा घाबरलेला आहे.
तर दुसऱ्या चित्रामध्ये हे बघा, हरिण, ससा आणि माकड तिघेही पळत सुटलेले आहेत आणि जंगलाचा राजा सिंह समोर बसलेला आहे आणि त्या तिघांना पळताना बघत आहे. आता आपण यातील काही प्रश्नोत्तरे बघूया. तर पहिला प्रश्न आहे, तोंडी उत्तरे द्या. पहिला, पाठीवर पान पडले तेव्हा सशाला काय वाटले? तर पाठीवर पान पडले तेव्हा सशाला काय वाटले की आभाळ फुटले तुटले आणि सशाच्या पाठीवर पडले. त्यानंतर वाटेत त्याला कोणते तीन प्राणी भेटले? तर वाटेत सशाला हरिण भेटलं, त्यानंतर माकड भेटलं आणि त्यानंतर सिंह, असे तीन प्राणी भेटले. त्यापैकी कोणता प्राणी घाबरला नाही? तर या प्रश्नाचं उत्तर आहे की सिंह घाबरला नाही. जंगलाचा राजा सिंह घाबरला नाही. तर त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, गाळलेले शब्द भरा. पहिला, ससा बिळात घुसला व टिंबटिंब म्हणत बसला. ससा बिळात घुसला व रामराम म्हणत बसला. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, सिंह टिंबटिंब करून हसू लागला. सिंह डॅश डॅश करून हसू लागला. तर सिंह खो खो करून हसू लागला. तर आज आपण एक छान सुंदर अशी गोष्ट पाहिली आहे, भित्रा ससा. तर ससा कसा भित्रा होता आणि त्याची कशी फजिती झाली हे आपण आज बघितलेलं आहे. त्यामुळे आपण गोष्टीचा सोक्षमोक्ष लावला पाहिजे आणि त्यानंतर परिस्थिती काय आहे ते पाहिलं पाहिजे. भीत्यापाठी ब्रह्मराक्षस ही म्हण तुम्ही ऐकली असेल. म्हणून आपण धीटपणे वागलं पाहिजे. आपल्या डोळ्यांवर आपण विश्वास ठेवला पाहिजे. ज्या पद्धतीने माकड आणि हरिण सशाचं बोलणं ऐकून तेही त्याच्या पाठी धावू लागतात, तसे न धावता खरंच काय घडलं आहे हे पाहिलं पाहिजे. तर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर कोपरा आठवणींचा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, एका नवीन गोष्टीसह.